टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे. आता बस झाली 31 वर्ष.
Indurikar Maharaj कीर्तन बंद करणार, खरं का खोटं? कारण काय आहे तर इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोकार व्हायरल होतोय. ह्यो व्हिडिओ बघून लोक म्हणतात लग्न साधी केली तरी मुलं होत्यात असं सांगणाऱ्या इंदुरीकर महाराजांनीच आपल्या पोरीचा साखरपुडा मात्र टेचात केला. हे शाही थाट, सजावट, डिझायनर कपडे आणि मरणाची गर्दी, हे जे का नाही हे लोकांना पटलेलं नाही. काहींनी म्हटलं लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडं पाषाण, तर काही जण म्हटले अरे त्यांनी स्वतःच्या कमावलेल्या पैशांनी साखरपुडा केला, काय चुकलं? त्यांचा फक्त कर्ज काढून मोठं लग्न करण्याला विरोध असतो. पण शेवटी ट्रोलिंग ट्रोलिंग असतं, त्यामुळे सगळं फसतं. आता महाराज स्वतः एका कीर्तनात म्हणाले, तुम्ही माझ्या मुलाबाळांबद्दल बोलायला लागलात, आता मी कीर्तन करण्याचं थांबवतो. आता प्रश्न तुम्हाला आहे, महाराज चुकीचं की लोकच अति रिॲक्टिव्ह? तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.